नमस्कार, आता आपण आहोत कणकवलीमध्ये आणि कणकवलीमध्ये आता लोकप्रिय आमदार अ, नितेशजी राणे हे स्वतः आता उपस्थित आहेत. भाजी मार्केट आणि अ, माऊली म- मंडळाची जी सगळी संलग्न मित्रमंडळ आहेत त्या सगळ्यांची जी अ, पारंपरिक आपण बघू शकतो जी महापूजा आहे त्यासाठी स्वतः आमदार नितेश राणे हे उपस्थित आहेत. आणि नितेश राणे आता आपण पाहू शकतो की त्या आमदार नितेश राणे येणारच म्हटल्यानंतरच अ, जी नागरिकांची सुद्धा गर्दी झाली आहे, व्यापाऱ्यांच्या सुद्धा जी गर्दी झाली आहे, असं नितेशजी आपलं आपले सिंधुनगरी न्यूजवर स्वागत आहे.
धन्यवाद.
आता हा जी अ, गेली अनेक वर्ष आज चालू चालू आहे आणि नुकताच आपला म, तुम्ही इथे येऊन गेलात आणि जो आपल्याला प्रसाधन येतं तो अ, लोकार्पण झालं त्यानंतर हा आणि सध्या अ, जो आपलं उत्सवाचं वातावरण आहे, एक श्रीराम जन्माच्या अ, जन्मभूमीचं वातावरण आहे आणि तिथलंही सगळं वातावरण हे सगळं मिक्स वातावरण आणि तेव्हा व्यापाऱ्यांना हे- हे प्रोत्साहित करण्यासाठी आणखीन पूरक ठरतं आहे का?
नाही, दरवर्षीची आमची पारंपरिक ही पूजा आमच्या इकडचे सगळेच व्यापारी वर्षानुवर्ष करतात आणि त्यामुळे त्यानिमित्ताने व्यापारी वर्ग पण एकत्र येतो आणि कणकवली नागरिक म्हणून आम्ही सगळेजणच या निमित्ताने एकत्र येतो, दर्शनासाठी येतो आणि एकंदरीत एक दुसऱ्याशी संवाद साधण्याच्या निमित्ताने आम्ही एकत्र येतो. आणि त्यामुळे भक्तिमय पण वातावरण असतं आणि एक चांगलं सकारात्मक वातावरण त्या निमित्ताने इथे पाहायला मिळतं.
लवकरच एक संकुल व्यवस्थित त्यांना व्यापाऱ्यांसाठी पाहायला मिळेल अशी आशा आता आहे सगळ्यांना. एक तुम्ही त्या शब्दसुद्धा दिलेला होता.
मग त्या पद्धतीचे प्रक्रिया आम्ही लोकांनी त्यानंतर सुरू केलेली आहे. संबंधित नगरपंचायतची सी ओनी मला महसूलसाठीचा जो प्रस्ताव आहे त्याची जी कॉपी आहे ती फ माझ्याकडे पाठवलेली आहे. आता लवकरच जेव्हा ही जागा आपण नगरपंचायतला हस्तांतर करू आणि मग त्यानंतर इकडचा विकासाचा मार्ग मोकळा होईल.
हा, धन्यवाद नितेशजी तुमचा वेळ दिल्याबद्दल. होते आ- आपल्या आपल्यासोबत हे होते आमदार नितेश राणे आणि ते आता नगरपंचायत जुना भाजी मार्केट मित्रमंडळ, माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळ यांच्या महापूजेसाठी वीस जानेवारीला आणि आज जो त्यांचे संस्थापक आहेत अ, राजेंद्र पेडणेकर त्यांचा वाढदिवससुद्धा होता. हा सगळ्या अ, योगायोगाने ते आज इथे अ, अ, आपल्यासोबत येत होते. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.